VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस वार्ड क्रमांक तीनमधले उमेदवार कुणाल भाऊ दुसाने यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. वार्ड क्रमांक तीनमध्ये आपले मतदारांशी नाते व संवाद कशा प्रकारे आहेत?
एकंदरीत माझा जन्मच त्या ठिकाणी झालेला आहे आणि मला भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक तीन अ साठी माझ्या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि नक्कीच प्रभागामध्ये माझ्या जे मायबाप जनता मतदार आहेत त्यांच्याशी माझे एकदम जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे संबंध आहेत. मग मी कधीच समाज म्हणून किंवा समाजव्यवस्थामधून कोणाला बघितलं नाही. सगळे कुटुंब, सगळे जे घर आहेत ते मी कुटुंब म्हणूनच मी त्यांच्याकडे आजपर्यंत पाहिलेलं आहे.
तुमच्या भागामध्ये तुमचे काम करण्याची शैली कशी आहे?
एकंदरीतच अनुभव जर बघितला तर मी गेल्या अनेक वर्षापासून संघटन क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो आहे आणि वेळोवेळी पक्षाच्या बैठकानिमित्त मी मुंबईला जात असतो आणि मुंबईला मंत्रालयातनं मी माझ्या मुख्यमंत्र्यांकडून माझ्या प्रभागासाठी योग्य तो निधी उपलब्ध करून प्रभागाचा विकास करू शकतो ही क्षमता माझ्यामध्ये आहे.
भागामध्ये तुम्ही तुमच्या प्रभागा प्रभागातील नागरिकांना किती वेळ देऊ शकतात?
शंभर टक्के. माझं दुसरं कुठलंही काम नाही आहे. मी पूर्ण समर्पण माझ्या प्रभागातल्या प्रभाग क्रमांक तीनमधल्या मग नवभारत सोसायटी असेल, गडी परिसर असेल, इंदिरानगर असेल, मेन रोड बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर बजरंग चौक आणि जनता पार्क लिंक रोडपर्यंत संपूर्ण परिसरामध्ये माझे बालपण गेलेले आहे आणि शंभर टक्के मी माझ्या प्रभागातील जनतेला वेळ देईल, समर्पण देईल ही मी गवाही देतो.
तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही असे काय काम केले होते की तुमच्या पक्षाने तुम्हाला प्रभाग क्रमांक तीनमध्ये उमेदवारी दिली?
पक्षाने मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस दोन हजार सतराच्या नगरपालिकेत माझ्या आईला प्रभाग क्रमांक नऊमध्ये इस्लामपुरा देवळफळी भागामध्ये उमेदवारी मिळाली होती आणि त्या ठिकाणी पक्षाचं मी झेंडा घरोघरी पोचवला, माझ्या पक्ष घरोघरी पोचवला आणि त्या ठिकाणी मला तीनशे मतं त्यावेळेस मिळाले होते. त्याच आधारावर यावेळेस माझ्या स्वतःच्या हक्काचा जो प्रभाग आहे, ज्या ठिकाणी माझे बालपण अनेक वर्ष माझे मी त्या ठिकाणी वास्तव्य केलेले आणि गेलेले आहेत, तर मला यावेळेस पूर्ण शाश्वती होती की मला माझा पक्ष माझ्या प्रभागामध्ये उमेदवारी देणार आहे.
पिण्याच्या पाण्यासाठी कोणते मॉडेलचा वापर करणार आहात तुम्ही?
एकंदरीतच तुम्ही बघितलं असेल का दोन हजार सतराला नवापूर नगरपालिकेमध्ये काँग्रेसने जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं का आम्ही स्वच्छ पाणी देणार, फिल्टर पाणी देणार. तर तो जो प्रकल्प आहे तो व्यवस्थित जर राबवला असता त्यावेळेस तर आज आपल्या नवापूरकरांवर ही वेळ आलीच नसती. पण तरीसुद्धा मी शेवटी सत्तेपुढे कोणाचेच काही चालत नाही आणि मुख्यमंत्री आमचे देवेंद्र भाऊ जे महाराष्ट्राचे देवाभाऊ आहेत त्यांच्याकडे सगळे सूत्र आहेत आणि तिथून मला पूर्ण शाश्वती की नवापूरचा जो पाणी प्रश्न आहे तो आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सोडवणार आहोत आणि तो अशा पद्धतीने सोडवणार आहोत का जी ग्रामपंचायतीच्या त्यावेळेस जी पाईपलाईन होती ती संपूर्ण नवापूर शहरातील मग कॉल कॉलन्या असतील, वस्ती असेल, नवीन वसाहती असतील का आमच्या भा माझ्या प्रभागातलं जर म्हटलं तर इंदिरानगर असेल, बजरंग चौक असेल, वरती गडी परिसर असेल किंवा नवभारत सोसायटी, अनेक ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकून संपूर्ण शुद्ध आणि फिल्टर पाणी पोहोचवण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
पाणी, वीज यासाठी तुमचे ठोस उपाय काय असणार?
बघा, नगरसेवकाचा अर्थ मी तुम्हाला आज सांगतो. न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ता. या ज्या मूलभूत गरजा आहेत या तर माझ्यामध्ये तेवढं कौशल्य आहे का मी नवापूरकर आणि माझ्या प्रभागातल्या जनतेला मी वारंवार मला फोन करायची बी गरज नाही, ती समस्याच येणार नाही. मी पूर्ण ताकदीने ते प्रश्न सोडवण्यासाठी मी रस्त्यावर उतरेल.